एक जण पंधरा लाख रुपये देतो म्हणतोय, दुसरा बहात्तर हजार रुपये देतो म्हणतोय. अशा काळामध्ये आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये प्रकाश आंबेडकर नेमकं काय देणार आहेत याची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली असणार आहे. आणि ती उत्सुकता जास्त न ताणता आम्ही ती जाहीरनाम्यामध्ये लिखित रूपात आणलेली आहे. खरं तर हा जाहीरनामा हा समग्र जाहीरनाम्याचा एक अंश म्हणून आम्ही तुमच्यासमोर आज सादर करणार आहोत. समग्र जाहीरनामा हा जवळपास चाळीस ते अठ्ठेचाळीस पानांचा आहे आणि तो आजच्या ट्वेंटी ट्वेंटीच्या आणि अत्यंत फास्ट अशा जीवनशैलीमध्ये लोक किती सिरियसली वाचतील असा सगळा मुद्दा असल्यामुळं आम्ही या जाहीरनाम्याचं डिजिटल व्हर्जन काढणार आहोत. या जाहीरनाम्याचं पीडीएफ फाईल करून आम्ही सोशल मीडियावरून ते आम्ही व्हायरल करणार आहोत. पण पत्रकार बांधवांसाठी मात्र आम्ही ब्रीफमध्ये छोटासा चार पानांचा जाहीरनामा, पाच पानांचा जाहीरनामा आम्ही आणलेला आहे. या जाहीरनाम्यावर जे काही मुखपृष्ठ आहे त्याच्यावर महाराष्ट्राचं महाराष्ट्राचा नकाशा दिसतोय आणि लोकांच्या भुवया उंचवल्या जाऊ शकतात की लोकसभेचं इलेक्शन आहे आणि देशाचा नकाशा न टाकता यांनी महाराष्ट्राचा नकाशा का टाकलाय. तुम्ही नंतर प्रश्न विचारणार आधीच मी तुम्हाला उत्तर देतोय, कारण महाराष्ट्रामध्येच वंचित बहुजन आघाडी लढाई लढत आहे, इलेक्शन लढत आहे आणि त्यामुळे आमचा फोकस महाराष्ट्र आहे. आमचं विजन हे इंटरनॅशनल आणि नॅशनल जरी असलं तरी आम्हाला महाराष्ट्रातच आज राजकीय पर्याय म्हणून उभं राहायचं आहे आणि भविष्यामध्ये देशभर पसरायचं आहे. म्हणून आम्ही आमची भूमिका स्पष्ट असल्यामुळं आम्ही आमच्या मुखपृष्ठावर हा महाराष्ट्राचा नकाशा छापलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे एका ओळीत जर सांगायचं म्हटलं आमचा जाहीरनामा काय आहे, तर आम्ही एक ब्रीद वाक्य केलेलं आहे की संविधानाचा सरनामा हाच आमचा जाहीरनामा. म्हणजे आमचा जाहीरनामा काय आहे तर भारताचं प्रियांबल जे आहे, प्रास्ताविका जी आहे संविधानाची, तो सरनामा हाच आमचा जाहीरनामा आहे. आणि त्या सरनाम्यामध्ये संविधान देशाप्रती अर्पण होताना जे काही वचन दिलेलं होतं त्या वचनाप्रती आम्ही प्रामाणिक आहोत. त्यामुळे आम्ही अशा काही शब्दबंबाळ, लोकप्रिय, आमिष दाखवणाऱ्या अशा काहीही घोषणा न करता, पॉप्युलर घोषणा न करता जनतेच्या प्रश्नांना भेटण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संदर्भामध्ये या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्या धम्मसंगिनी रमा गोरख या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर आमच्या वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय प्रवक्ते आदरणीय लक्ष्मण माने साहेब आहेत. हे याबद्दल तुम्हाला सविस्तर मांडणी करतील, भूमिकेची मांडणी करतील. परंतु जे काही प्रास्ताविक जे काही अपेक्षित होतं ते मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. आणि मला असं वाटतं की यानंतर हा तर यानंतर भूमिकेचं जी काही मांडणी करायची आहे ते आदरणीय आमदार, माजी आमदार लक्ष्मण माने साहेब आपल्यासमोर करतील. तर या ठिकाणी जाहीरनाम्याचं आधी प्रकाशन होईल आणि प्रकाशन झाल्यानंतर भूमिकेची मांडणी आदरणीय माने साहेब आणि धम्मसंगिनी रमा गोरख करतील.
वंचित बहुजन आघाडीचा.
पहिली गोष्ट, शिक्षण हा या देशातल्या सर्व मुलांचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो अधिकार त्या मुलांना मिळणं, मिळवून देणं हे पालक म्हणून सरकारचं पहिलं काम आहे. त्याच्यामुळं बालवाडीपासून ते त्या मुलाला जेवढं केवढं शिकायचं आहे, पदव्युत्तर शिक्षण घ्यायचं आहे, परदेशात जायचं आहे, तर हे सगळं शिक्षण हे केंद्र सरकारच्या तिजोरीतनं होईल, केंद्र सरकारच्या पैशातनं होईल. आणि पक्ष सत्तेत आला तर महाराष्ट्रातही आणि देशातही आम्ही बजेटच्या बारा टक्के रक्कम ही शिक्षणावरती ठेवणार आहोत. जे आजपर्यंत कुठल्याही सरकारनं तीन चार टक्क्याच्या पुढे गेल्याचं मला आठवत नाही. आता ते काहीतरी पाच सहा पर्यंत आश्वासने देत आहेत. आम्ही मात्र शिक्षण ही राष्ट्रीय गुंतवणूक आहे असं मानतो आणि ही गुंतवणूक राष्ट्रीय असल्यामुळे तिच्यामध्ये जो पैसा गुंतवावा लागणार आहे ती इन्व्हेस्टमेंट आहे, फ्युचर इन्व्हेस्टमेंट आहे पुढच्या पिढ्यांसाठी, म्हणून ती बारा टक्क्यांपर्यंत वाढवायची आहे. अत्याधुनिक शिक्षण सगळ्यांना समान मिळेल. प्रायव्हेट स्कूल जे आहेत त्या प्रायव्हेट स्कूल्स आम्ही चालू देणार नाही, त्यांना कंपल्सरी ग्रँट्सच्या चौकटीमध्ये आणलं जाईल. कोणालाही शिक्षणासाठी पैसे भरावे लागणार नाही, नो डोनेशन. कोणत्याही अभ्यासक्रमाला डोनेशन भरावं लागणार नाही, कारण त्याला लागणारा जो खर्च आहे तो सरकार आपल्या स्वतःच्या तिजोरीतनं करेल. परंतु शिक्षण पैसा नाही म्हणून कोणाचं शिक्षण अडणार नाही. आणि त्याच्याकडे फार पैसा आहे तर त्याच्याकडचा पैसा असेल तो सरकार टॅक्स म्हणून वसूल करेल, परंतु त्याच्या मुलाकडनं फीजच्या रूपामध्ये पैसा घेतला जाणार नाही. तर तो पैसा एकाला फीज घ्यायला लागलं की मग ते प्रायव्हेटायझेशन त्याच्यात घुसलं तर आमचा खाजगीकरणाला पूर्ण विरोध आहे. खाजगीकरण, जागतिकीकरण, उदारीकरण हे जे धोरण आलं, हे धोरण इथल्या गरीब माणसाच्या, वंचित माणसाच्या, उपेक्षित माणसाच्या अहिताचं आहे. त्याच्यामुळं हा सगळा कार्यक्रम आमचा पक्ष सोडून देणार आहे. आम्ही कोणत्याच एका टोकाला जाणार नाही. म्हणजे प्रायव्हेट सेक्शन चालू राहील, सेक्टर चालू राहील, पण तो एकोणीसशे नव्वद पूर्वी जसा चालू होता तसा चालू राहील. एकोणीसशे नव्वद नंतर जे काही नवीन धोरण स्वीकारलं ते धोरण आम्हाला मान्य आहे.
आम्ही लोकशाही समाजवाद मानणारे लोक आहोत. भारताचं संविधान भारत संविधान हे लोकशाही समाजवाद मानतं आणि त्याच्यामुळे आम्ही लोकशाही समाजवाद आणण्याचा प्रयत्न आटोकाट करणार आहोत. त्यामुळे शिक्षणाचं प्रायव्हेटायझेशन आम्ही होऊ देणार नाही. हवं ते इंग्रजी कंपल्सरी करू. इंग्रजीच्या शाळा म्हणजे प्रत्येक शाळेत इंग्रजी त्रैभाषिक जे आपलं सूत्र आहे ते कंपल्सरी राबवलं जाईल. म्हणजे राज्यभाषा, मातृभाषा आणि हिंदी आणि इंग्रजी या तीन भाषा या त्याला कंपल्सरी शिकाव्या लागतील. बोर्ड वेगवेगळे असणार नाही, वेगवेगळ्या राज्यांची बोर्ड असते, दिल्लीचं बोर्ड असणार नाही. त्याच्यामुळे एकाच वेळेला तिकडचं बोर्ड वेगळं, इकडचं बोर्ड वेगळं, नो. देशात एकाच झेंड्याखाली राज्य चालतं तर एकाच प्रमाणात अभ्यासक्रम असेल तर दिल्लीचं पोरगा तोच अभ्यासक्रम शिकेल आणि कन्याकुमारीला तोच अभ्यासक्रम शिकवला जाईल. गरिबाचंही पोरग तोच अभ्यासक्रम शिकेल, श्रीमंताचंही पोरग तोच अभ्यासक्रम शिकेल. या अभ्यासक्रमामध्ये आणि परीक्षा पद्धतीमध्ये पूर्वी जी आमची सिस्टीम होती ती सिस्टीम म्हणजे जी कोठारी आयोगानं सांगितलेली आहे, कोठारी आयोगानं सांगितलेल्या शिफारशी आणि कोठारी आयोगाची शिक्षण पद्धती जी होती तिचं पुनर्जीवन आम्ही करू. पण आता ज्या पद्धतीचं उद्योगपतींनी आणलेलं शिक्षणाचं धोरण आहे ते आम्हाला मान्य नाही. त्याच्यामधनं वर्ग तयार झाले आणि मुलं प्रचंड प्रमाणामध्ये बेरोजगार. त्या बेरोजगारीचा प्रश्न शिक्षणाशी संबंधित आहे आणि म्हणून आम्ही त्या बेरोजगारीच्या प्रश्नाला आम्हाला सामोरं जायचं असेल तर आम्हाला शिक्षण कंट्रोल करावं लागेल आणि शिक्षण कंट्रोल केल्याच्याशिवाय आम्ही बेरोजगारीकडे सुद्धा नीटपणे अभ्यास करू शकणार नाही. आम्हाला पाचशे इंजिनियर लागायचे तर पाच हजार इंजिनियर आम्ही तयार करत होतो, तो सगळे इंजिनियर बेरोजगारच होणार ना. त्या आम्हाला किती इंजिनियर लागणार आहे त्याचा आधी अभ्यास करू आणि तेवढीच कॉलेजांना परवानगी. तर शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल केला जाईल. खाजगी शाखा, प्रायव्हेट स्कूल्स डोनेशन घेऊन स्कूल्स चालणार नाही. डीम्ड युनिव्हर्सिटी आम्हाला मान्य नाही. युजीसीच्या नेपथ्य आधिपत्याखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच पूर्वीप्रमाणे सगळी शाळा कॉलेजेस चालतील. सगळ्या कॉलेजांना जर चालायचं असेल तर ते युजीसीच्या प्रमाणात चालावं लागेल. युजीसीच कंट्रोल करेल. पुन्हा एकदा प्लॅनिंग कमिशनचं आम्ही पुनर्जीवन करू. प्लॅनिंग कमिशनच आणलं पाहिजे. हे आत्ताचं जे सरकारने या आणलेलं कमिशन आहे ते आम्हाला बिलकुल मान्य नाही. त्याच्यामुळे प्रायव्हेट आणि या भानगडी आम्ही चालू ठेवणार नाही. पूर्वी जसं प्लॅनिंग होतं, राज्याचं प्लॅनिंग होतं, छोट्या छोट्या जातींचं प्लॅनिंग होतं, आता अनुसूचित जाती जमातीनं स्वतंत्र प्लॅन दिलेला होता.
आज तो प्लॅन काही नाही आहे. का प्लॅनिंग करूनच राज्य करायला लागते. प्लॅनिंग विदाऊट प्लॅनिंग राज्य करणं म्हणजे गोंधळ घालणं आहे. तो आर्थिक गोंधळ काय चाललाय ते आपण आता आपल्या देशात पाहतो आहोत. तर कंट्रोलच कुणाचा आहे? पूर्वी फायनान्सवरती कंट्रोल प्लॅनिंग कमिशन होता. कुठल्या राज्याला किती पैसे द्यायची, त्यांची नीड काय आहे, ते कशावर खर्च करतायत, याचा कंट्रोल हा प्लॅनिंग कमिशनकडे होता. आज तो प्लॅनिंग कमिशनच तिथे अस्तित्वात नाही आहे. प्लॅनिंग कमिशन आणायला लागेल. दुसरं, ज्या घटनेनं निर्माण केलेल्या संस्था आहेत, न्यायालय असेल, इलेक्शन कमिशन असेल, रिझर्व्ह बँक असेल, या स्वायत्त लोकशाहीतल्या संस्था आहेत, यामध्ये कोणतीही ढवळाढवळ आमचं सरकार करणार नाही. या स्वायत्त संस्था आहेत आणि त्या स्वायत्त राहायला पाहिजे तर लोकशाही टिकणार आहे. तर लोकशाही टिकवायची म्हणजे स्वायत्त संस्थांचं अस्तित्व अबाधित ठेवणं, त्यांच्या अधिकारामध्ये हस्तक्षेप न करणं, हे जर केलं असतं तर रिझर्व्ह बँकेनं नोटा बदलूच दिल्या नसत्या. मग रिझर्व्ह बँकेला बाजूला टाकून ज्या नोटा बदलण्याचा निर्णय केला, त्याच्यामुळे आज देश प्रचंड मोठ्या संकटामध्ये, अडचणीमध्ये सापडलेला आहे. तिसरं, शेतकरी आत्महत्या करत आहे. शेतकऱ्याला पूर्णपणे संरक्षण दिलं जाईल. शेती हा उद्योग समजून त्याला संरक्षण दिलं जाईल आणि कृषी उत्पादन जे आहे त्याच्यावर आधारित असलेली कारखानदारी ही मोठ्या प्रमाणामध्ये सहकारामध्ये आम्ही सुरू करू. सहकाराचं पुन्हा पुनर्जीवन केलं जाईल. आज जो सगळा सहकार मोडून टाकण्याचं काम चाललेलं आहे हे दुरुस्त केलं जाईल आणि सहकाराचं पुनर्जीवन केलं जाईल. सहकारी चळवळ पुन्हा एकदा शक्तिमान केली जाईल. तिच्यासाठी एकास नऊ या प्रमाणामध्ये भांडवल दिलं जाईल. अगदी बेरोजगार पोरांना स्वतः स्वतःचे उद्योग काढायचे असतील तर ते उद्योग ते काढू शकतील. आणि शेतकऱ्याला दोन वेळा सबसिडी दिली जाईल. एकदा जून महिन्यात, मे महिन्यामध्ये त्याच्या खात्यावर पैसे जमा होतील सहा हजार रुपये एकरी, आणि पाच एकराच्या आतल्या शेतकऱ्याला, सर्वांना नाही, पाच एकराच्या आतला जो शेतकरी आहे, मार्जिनल फार्मर जो आहे, त्याला सहा हजार रुपये हे एकरी जून महिन्यामध्ये त्याच्या खात्यावर जमा होतील आणि त्यानंतर नोव्हेंबरमध्ये त्याच्या खात्यावर जमा होतील. वर्षातनं दोन वेळा सहा सहा हजार रुपये त्याच्याकडे त्याला दिले जातील. त्याची वसुली नाही, त्याला व्याज नाही. ही सरकारची सबसिडी असणार आहे आणि ही सबसिडी ही शेतकऱ्याला वेळेत मिळण्याची गरज आहे. कारण बियाणं खरेदी करण्यापासून मेहनतीची कामं करायला शेतकऱ्याला जूनमध्ये पैसा लागतो, तेव्हा तो शेतकरी हा सावकाराकडे जात असतो. तेव्हा त्याला सावकाराकडे जायला लागतं कामाचं नाही. याच्यासाठी मुख्यतः जूनमध्ये पहिल्यांदा पैसे दिले जाते आणि त्यानंतर नोव्हेंबरमध्ये जेव्हा खरीपाची लागवड आणि हे सगळं चालू होतं त्यावेळेला दुसऱ्या सीझनला पैसे दिले जाते. एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही.
याची व्यवस्था केली जाईल. शेतीच्या मालाचं उत्पादन आणि त्याची किंमत हे स्वतंत्रपणे आयोग नेमून त्याची किंमत ठरवली जाईल, पीकवार किंमत ठरवली जाईल. आणि एका पिकाचा या, या वर्षी अमुक दर, तोच पुढच्या वर्षी तमुक दर, सरासरी काढून दर ठरवतो, अजिबात नाही. ज्या सीझन मध्ये जो सीझन जसा पिकला, जसा बाजारात आला, तसं त्याचं ग्रेडेशन होऊन शेती उत्पन्न बाजार समित्यांच्या मार्फत हा उद्योग होईल. शेती उत्पन्न बाजार समित्यांचं पुनर्जीवन केलं जाईल, त्यांना ताकद दिली जाईल आणि प्रत्येक ठिकाणी ही कोल्ड स्टोरेज केली जाते शेतकऱ्यांच्यासाठी मोफत. दुसरं, शेतकऱ्यांच्यासाठी लाईट फुकट दिली जाईल. वाय वाऱ्याची वरती लाईट तयार होते, पाण्यातनं लाईट तयार होते आणि सूर्यप्रकाशातनं लाईट तयार होते. या तिन्ही ऊर्जा स्रोतांचा आम्ही प्रचंड वापर करू, गावोगाव वापर करू आणि गाव स्वावलंबी करू. वीज बाहेरनं विकत घ्यावी लागणार नाही याची व्यवस्था शेतकऱ्यांच्याच घरी होईल. याच्यासाठी लागणारी जी सबसिडी आहे ती सबसिडी ही सरकार स्वतःच्या तिजोरीतनं करून देईल. कारण हे जे ग्रीडिंग चाललेलं आहे आता ज्या पद्धतीचं किंवा ज्या पद्धतीने लाईट दहा दहा तास शेतकऱ्यांना जातात, पंप सगळे जळतात, दरवेळी शेतकऱ्याचे नुकसान प्रचंड. आठवड्यातनं तीनच वेळा त्याला लाईट मिळते, उरलेली चार दिवस त्याला लाईटच मिळत नाही. रात्री लाईट असते, रात्री अपरात्री शेत शेतकरी शेतामध्ये पाणी धरायला गेला, दारी धरायला गेला तर विचू काढण्याची भीती असते. दररोज सिव्हिल हॉस्पिटलला बघा, चार दोन शेतकरी केवळ साप चावले म्हणून मारतात, त्याचं कारण रात्री शेत पाणी द्यायला जातं. ही पद्धती होता कामा नये म्हणून त्याला चोवीस तास अखंडितपणे लाईट पुरवली जाईल आणि त्या लाईटीचं उत्पादन हे या पद्धतीनं केलं जाईल. सूर्यप्रकाश प्रचंड आहे त्याचा वापर केला जाईल, वारं प्रचंड आहे त्याचा वापर केला जाईल. या मार्गानेच लाईट आणि पाणी या तिन्ही मार्गाने लाईट निर्माण करण्याचं काम हे भारत सरकार करेल. आणि आमचं सरकार आलं तर त्याची लाईट शेतकऱ्याची फ्री ऑफ कॉस्ट आम्ही त्याला देण्याचं अभिवचन आमच्या या जाहीरनाम्यामध्ये देतो. असे जे शेतकऱ्यांच्या कल्याणाचे प्रश्न आहेत, मागासवर्गीयांच्यासाठी ज्या पैसे नियोजन केलेली होती त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये प्लॅनिंग कमिशन पैसे ठेवले पाहिजेत आणि ते त्यांच्यावरतीच खर्च केले पाहिजेत. ते कोणत्याही कारणासाठी दुसऱ्या खात्यांकडे वर्ग करता येणार नाही. ज्यांना पैसे दिलेले आहेत त्यांच्याच नावावरती ते पैसे राहतील आणि त्यांच्याच विकासासाठी खर्च होतील. आता आपण पाहिलं तर यांचे पैसे काढून कुठे ग्रंथालय बांधा, कुठे पुतळे मोठे मोठे उभे करा, स्मारक उभी करा, बाबासाहेबांचं स्मारक उभं करायचं आणि आमच्या खात्यावरचे पैसे काढायचे, हे दरोडा झाला.
याच लोकांच्या उदरनिर्वाहाच्यासाठी त्यांना उभं राहता यावं म्हणून पैसा दिला आणि तो पैसा काढून तुम्ही बाबासाहेबांचं लंडनचं घर घेतलं. बाबासाहेबांचं लंडनचं घर घेतलं याचा मला आनंद आहे, पण ते आमच्या खिशातले पैसे घेतले तर आमच्याच माणसाचा पुतळा उभा केला किंवा आमच्याच माणसाचं घर घेतलं, हे असं काय केलं? जनरल बजेटमधनं हे पैसे खर्च व्हायला पाहिजे होते ना, प्लॅनिंग नसल्यामुळे झालं. आमचं म्हणणं त्यांचं प्लॅनिंग होईल आणि जे प्लॅनिंग होईल त्याप्रमाणेच पैसा खर्च केला जाईल, प्लॅनिंगच्या शिवाय खर्च केला जाणार नाही, अन्यथा अराजक निर्माण कसं होतं हे आज आपण सगळे पाहत आहोत. मला ज्या तीन गोष्टी सांगायच्या होत्या महत्वाच्या त्या मी आपल्याला सांगितलेल्या आहेत.
आमच्या अजेंड्याच्या अग्रक्रमावर जे परिघाबाहेरचे घटक आहेत, स्त्रिया असतील, अल्पसंख्याक असतील, आदिवासी असतील, छोटे छोटे समूह असतील, हे समूह असणार आहेत. आणि मला वाटतं की जाहीरनाम्यामध्ये त्याबद्दल आम्ही विस्तृतपणे दिलेलं आहे. या ठिकाणी दोन मुद्द्यांवरती बोललं पाहिजे म्हणून मी तेवढेच बोलणार आहे. बाकी तुम्ही प्रश्न विचाराल तेव्हा आम्ही तुमच्याशी संवाद करूच. की प्रामुख्याने या देशामध्ये पन्नास टक्के ज्यांची लोकसंख्या आहे अशा स्त्रियांच्या बाबत काय प्लॅनिंग आहे. आणि खरं म्हणजे आम्ही जाहीरनामा जाहीरनाम्यामध्ये असं म्हणतो की आम्ही स्त्रियांसाठी हे करू, म्हणजे स्त्रियांसाठी अमुक अमुक योजना आखू हा हेतू नाहीये, तर स्त्रियांच्या विकासासाठी, स्त्रियांच्या सहभागासाठी, स्त्रियांच्या मुक्तीची जी काही विचारधारा आहे ती आमच्या सरकारच्या दृष्टीमध्ये असेल किंवा आमचे दृष्टिकोन हे स्त्रीवादी असतील असं आम्ही जाहीरनाम्यामध्ये अभिवचन दिलेलं आहे की बहुजन वंचित बहुजन आघाडी ही राज्य चालवताना स्त्रीवादी आणि स्त्री केंद्रित दृष्टिकोनांचा स्वीकार करेल, अग्रक्रमाने करेल असं आम्ही त्याच्यामध्ये अभिवचन दिले. आता आपण बघतो की स्त्रियांचं पार्टिसिपेशन प्रत्येक क्षेत्रामध्ये कमी आहे. मुद्दा सहभागाचा नाही तर दृष्टीचा पण अभाव आहे. आणि म्हणून आम्ही असं मानतो की स्त्रियांचा विकास करणं किंवा स्त्रियांसाठी काही धोरणं आखणं हा स्त्रियांचा मुद्दा नाही तर एकूण समाजाच्या विकासाचा तो प्रश्न आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी स्त्रियांचा सहभाग वाढावा म्हणून, स्त्रियांची भागीदारी वाढावी म्हणून आणि स्त्रियांचं नेतृत्व पुढे यावं म्हणून वंचित आघाडी उचित अशी धोरणं आखेल. आणि या क्षेत्रामध्ये जसं की आपण म्हणतो की संविधानाने आपल्याला हे अभिवचन दिलं की कलम तेरा असं सांगतं आपल्याला की आजपासून संविधानाच्या समतेच्या गाभ्याला बाधा येईल असं कुठलंही कुठलीही रूढी परंपरा कायदा शिल्लक राहणार नाही. पण मला असं वाटतं की आपण बघतोय की स्त्रियांचे लढे आता एक नागरी हक्कासाठीच लढे सुरू आहेत, म्हणजे मंदिरात येऊ देण्यासाठी किंवा छोट्या छोट्या गोष्टींसाठी ज्या खरं तर म्हणजे सिव्हिल राईट्ससाठी स्त्रियांचे आता लढे सुरू आहेत, ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणून हे मुद्दे लक्षात घेता स्त्रियांच्या शोषणाची मुळं कशामध्ये आहेत, त्यांची मुक्तीचे मार्ग काय असू शकतील, याच्यासाठी आम्ही असं म्हणतोय की संशोधन, प्रशिक्षण आणि प्रबोधन या तीन टप्प्यामध्ये बहुजन वंचित आघाडी अग्रक्रमाने धोरण आखेल. आणि खूप सारे मुद्दे आहेत, पण सगळ्यात जो मुद्दा आहे तो आरक्षणाच्या बाबतीतला आपल्याशी बोलला पाहिजे की आरक्षणाच्या धोरणाचा वंचित बहुजन आघाडी मुक्तीदायी दिशेनं फेरविचार करणार आहे. दोन त्याच्यातले मुद्दे प्रामुख्याने असे आहेत की ज्या ओबीसी जाती किंवा भटक्या विमुक्त जाती या आम्हाला आदिवासीमध्ये किंवा आदिवासी प्रवर्गात यायचं आहे, समावेश करून घ्या असं म्हणत आहे, ती एक मागणी जी वादग्रस्त आहे. आणि मला असं वाटतं की त्याच्यावरती एक सम्यक तोडगा वंचित बहुजन आघाडी काढणार आहे की आदिवासींना वाटतं की आमच्या प्रवर्गामध्ये ते आक्रमण होणार आहे किंवा आमचं हे सगळं हिरावून घेणार आहे. आणि मला असं वाटतं की एक उचित तोडगा जेव्हा मी म्हणते तेव्हा मी असं म्हणतोय की या वंचित जाती, या भटक्या विमुक्त जाती किंवा ओबीसी मधल्या काही जाती जेव्हा आदिवासी प्रवर्गामध्ये येण्याची इच्छा प्रदर्शित करतायत तेव्हा त्यांच्या नेमक्या कोणत्या भूमिका किंवा हेतू आहे, तर साहजिकच आहे की त्यांना पॉलिटिकल पार्टिसिपेशन अजूनपर्यंत लोकसंख्येच्या प्रमाणात मिळालेलं नाही. त्यांना काही आदिवासींना मिळणाऱ्या सुविधा, सोयी, सवलती याच्याबद्दलचा फार आग्रह नाही. आणि म्हणून पॉलिटिकल पार्टिसिपेशनचा जो आग्रह आहे त्यांचा तो कसा पूर्णत्वास जाईल याच्यासाठी म्हणून आदिवासी प्रवर्गात कप्पेबंद पद्धतीने आणि ज्याला आपण म्हणू की वर्गीकरण त्याच्यामध्ये करून तोडगा काढण्यात येईल. दुसरा मुद्दा असा आहे की गेल्या सत्तर वर्षामध्ये ज्या वर्गांना, प्रवर्गांना आरक्षणाच्या माध्यमातून फायदे मिळत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा जे सबल गट आहेत त्यांनाच आरक्षणाचा फायदा मिळत आहे आणि त्याच्यामुळं आरक्षणाचा फायदा घेऊ न शकणारे छोटे छोटे समूह जे आहेत ते मला असं वाटतं की आता या आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या विस्तारीकरणाचं किंवा ज्याला आपण म्हणू की आरक्षण जे आहे ते त्यांच्यापर्यंत वाटा कसा मिळेल याच्या डिमांड करत आहेत. आणि म्हणून आपण आरक्षणाच्या वर्गीकरणावर सुद्धा आग्रही आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की या दोन मुद्द्यांचं स्पष्टीकरण याच्यासाठी आपण देतोय की लोकशाहीचं विस्तारीकरण किंवा लोकशाहीमधले फायदे, लोकशाहीमध्ये त्या त्या समूहाचं पार्टिसिपेशन, सहभाग, वाटा हे जे मुद्दे आहेत ते अधिक विस्तृत कसे होतील आणि जनतापर्यंत कसे जातील याचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडी करणार आहे.
यामध्ये जी एक मोठी घोषणा या जाहीरनाम्यामध्ये आहे, तर पहिली गोष्ट आहे की यामध्ये वंचित बहुजन आघाडीकडे स्वतःचं सांस्कृतिक धोरण आहे आणि त्या सांस्कृतिक धोरणाची मांडणी म्हणजे आर एस एस आणि बीजेपीला विरोध करत असताना त्यांना संविधानाच्या चौकटीत आणा ही मागणी करत असताना स्वतःचं सांस्कृतिक धोरण असणं खूप गरजेचं आहे आणि त्या त्याच दृष्टिकोनातून आम्ही आमच्या सांस्कृतिक धोरणाची मांडणी केलेली आहे. आणि भारताची संस्कृती बहुविध सांस्कृतिकता आहे आणि तिचा आम्ही सन्मान करतो आणि म्हणूनच लिंगायत धर्माला स्वतंत्र धर्म मान्यता देण्याची घोषणा या जाहीरनाम्याने केलेली आहे आणि महाराष्ट्रातून त्या घोषणेचं स्वागत होईल अशी आमची अपेक्षा आहे.